नमस्कार. केस पातळ झालेले आहेत आणि लग्नसराई तोंडावर आलेली आणि आता केस दाट करायला अजिबात वेळ नाहीये. अशी परिस्थिती जर तुमची पण असेल तर ह्या लग्नसराईमध्ये तुमचे पातळ केस कसे लपवाल त्यावरचं आजचं सेशन नक्की बघा. कुठेतरी कोणाचे केस खूप विरळ झालेले आहेत, थोडीशी चाई पडलेली आहे किंवा केस खूप पातळ दिसत आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला लुक क्रिएट करता येत नाही आणि दिसून येत आहेत, पण खूप छान घागरा घेतलाय किंवा साडी घेतलेली आणि आता आपण काय करायचं. जर तुमच्या केसांमध्ये कुठे पॅचेस पडलेले असतील, म्हणजे एखाद्याच ठिकाणी केस फक्त खूप काळे पड म्हणजे अशी चाई झालेली आहे आणि ती जर का काळ्या केसांमधून तुमच्या केसांचं बारीकसं टक्कल दिसून येत असेल तर अशा वेळेस एखादा ब्लॅक कलरचा I shadows घ्या किंवा आहे ना आजकाल हेअर फिलर आलेले आहे तर तुम्ही ते पण यूज करू शकतायत. म्हणजे रेनेचा एक रेने कंपनीचा एक हेअर फिलर नावाची एक पावडर आलेली आहे, ही ब्लॅक कलरची असते आणि त्याला एक पफ असतो. तर तुम्ही ते जो पफ आहे तो पफ ते ब्लॅक पावडर त्या पफला लावून तुम्हाला जिथे पण चाई पडलेली असेल तिथे तुम्ही ती अशी डॅब डॅब केली तर तेवढा राऊंड जो आहे तो बरोबर ब्लॅकिश दिसतो आणि तुमच्या केसांची चाई अजिबात दिसत नाही. पण जर तुम्हाला एवढी महाग पावडर घ्यायची नसेल तर तुम्ही ब्लॅक कलरचा I shadows कुठल्याही कंपनीचा आणा आणि एका कुठल्या पण ब्रशनी त्या I shadows तुमच्या केस जिथे पातळ दिसतात आणि चाई पडली ना तिथे ते फिल करून टाका. यामुळे तुमचे केस अजिबात पातळ दिसणार नाही आणि तुमच्या केसांची जी चाई आहे ना तर ती चाई सुद्धा दिसून येणार नाही. दुसरी गोष्ट, जर तुमचे केस इथे खूप पातळ दिसतात म्हणजे तुमच्या केसांचा जो फोम आहे ना तर तो असा नाही आहे आणि असा एकदम बारीक असेल तर तुम्ही क्रिम्पिंग करा तुमच्या केसांना. क्रिम्पिंग केल्यामुळे केस दाट दिसतात. तर तुम्ही तुमच्या केसांना पहिले पूर्णपणे क्रिम्पिंग करा. तुम्ही पार्लरमध्ये जाऊन पण क्रिम्पिंग करू शकतायत किंवा ऑनलाईन नोव्हा वगैरे कंपनीचं क्रिम्पर फक्त अडीचशे तीनशे रुपयात मिळते, ते क्रिम्पर आणा. केसांच्या छोट्या छोट्या बटा घेऊन केस क्रिम्पिंग करा. क्रिम्पिंगमध्ये तुमचे केस जर एवढे असतील तर ते फुगून एवढे झालेले दिसतात. क्रिम्पिंगला वरतून वरतून थोडेसे कर्लिंग तुम्ही टाकू शकतायत किंवा नाही पण टाकले तरी क्रिम्पर केलेले केस तुमचे हे अगदी असे छान फुगलेले दिसतात. क्रिम्पिंग केसांना किमान तीन ते चार दिवस तसंच आपल्याला ठेवता येते आणि त्याच्यामुळे तुमचे केस हे खूप जास्त फुगलेले दिसतात. खूप सोप्या सोप्या ट्रिक्स असतात केसांच्या. जर तुमचे केस पातळ असतील आणि तुम्हाला कुठलीच हेअरस्टाईल सूट होत नसेल तर केसांना पूर्ण केसांना क्रिम्पिंग करा आणि क्रिम्पिंग केल्यानंतर खूप छोट्या छोट्या बट्सला एकदम चांगल्या पद्धतीने बारीक बारीक कर्लिंग करा आणि मग नंतर तुम्ही तुमच्या केसांची हेअरस्टाईल करा किंवा केस मोकळे पण ठेवू शकता तुम्ही कर्लिंग केल्यावर. छान असे वेगळे वेगळे ब्रॉच तुमच्या केसांना जर लावले तर तुमच्या केसांचा व्हॉल्यूम वाढलेला दिसतो आणि तुमचे केस अजिबात पातळ दिसत नाही आहे ना. अशा सोप्या सोप्या टिप्स ट्रिप्ससाठी तुम्ही मला नक्की आणि नक्की फॉलो करा. आमचं आयडलास्टिकवर सुद्धा आयडलास्टिकचं चॅनल यूट्यूबवर सुद्धा आहे ज्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकतात. रोज दुपारी तीन वाजता असे सोपे सोपे विषयांवर मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करून नक्की मिळेल. अशा टिप्ससाठी आम्हाला फॉलो करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर सेशन हवं असेल तर मला नक्की मेसेज करा किंवा कमेंट्स करा. Double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर तुम्हाला कुठलीही क्रीम किंवा प्रोडक्टबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता, ज्यावर मी तुम्हाला नक्की आणि नक्की सजेशन देईल. Thank you.